सिद्ध कुञ्जिका स्तोत्र पठणाचे महत्त्व. संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा सारांश म्हणजेच सिद्ध कुञ्जिका स्तोत्र. दुर्गा सप्तशतीचे 700 श्लोक दररोज वाचणे सगळ्यांना शक्य होत नाही. सिद्धकुंजिका स्तोत्रात त्याच शक्तीचा संक्षेप असल्याने अल्पवेळातही सप्तशतीसारखे पुण्य मिळते. देवीच्या कृपेचा मार्ग सोपा होतो. या स्तोत्रात बीजमंत्रांचा संगम आहे, त्यामुळे याचे वाचन भक्ताला थेट देवीच्या कृपेपर्यंत पोहोचवते. साधकाला मानसिक व आत्मिक बळ प्राप्त होते. संरक्षण करणारे स्तोत्र. याचा पठण केल्याने नकारात्मक शक्ती, भीती, अपयश, वाईट स्वप्ने किंवा दुष्प्रभाव यापासून रक्षण होते. हे जणू एक अदृश्य कवच घालण्यासारखे कार्य करते. मनोकामना पूर्ण करते. श्रद्धेने आणि सातत्याने हे स्तोत्र म्हटल्यास व्यवसायातील, शिक्षणातील किंवा वैयक्तिक जीवनातील अडथळे दूर होऊन साधकाच्या इच्छा हळूहळू पूर्ण होतात. साधनेला गती देते. दुर्गा सप्तशतीचे वाचन करण्यापूर्वी किंवा नंतर सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणाल्यास साधना अधिक प्रभावी होऊन लवकर फलप्राप्ती घडते. थोडक्यात सांगायचे तर सिद्धकुंजिका स्तोत्र हे देवीच्या उपासनेचे दार उघडणारी गुरुकिल्ली आहे.